बघा, एका वर्गात 70 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 45 विद्यार्थ्यांना क्रिकेट तर 52 विद्यार्थ्यांना खो खो हा खेळ आवडतो. असा एकही विद्यार्थी नाही की ज्याला एकही खेळ आवडत नाही, तर फक्त क्रिकेट आवडणारी मुलं किती असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं गणित म्हणते की 45 विद्यार्थ्यांना क्रिकेट आवडते. इथं 45 बराबर क्रिकेट करा. पुढं 52 विद्यार्थ्यांना खो खो आवडतो. काय आवडतो? खो खो. लक्ष द्या, इथं लिहा खो खो आणि ही बेरीज करा. 5 आणि 2 7 आणि हे 5 आणि 4 9. इथं 97 विद्यार्थी हे अशा पद्धतीचं उत्तर आलं. मात्र गणित म्हणते की वर्गात 70च विद्यार्थी आहेत, मग हे 97 आले कुठून? याचा अर्थ असा की आता 97 मधून 70 विद्यार्थी वर्गातील ही विद्यार्थी संख्या वजा करा, मिळणारं उत्तर 27. हे 27 उत्तर काय तर दोन्हीही खेळ आवडणारे. अर्थातच ज्यांना क्रिकेटही आवडते, ज्यांना खो खो सुद्धा आवडतो, असे विद्यार्थी किती तर 27. लक्ष द्या. आता प्रश्न आणि प्रश्नाच्या उत्तराकडे. फक्त क्रिकेट आवडणारी मुले किती? 45 मुलं. गणित म्हणते की 45 विद्यार्थ्यांना क्रिकेट आवडते, मात्र या 45 विद्यार्थ्यांमध्ये 27 विद्यार्थी असे आहेत ज्यांना खो खो सुद्धा आवडतो. म्हणून 27 यामधून वजा, 15तून 7 गेले 8, इथं देऊन टाका म्हणजे इथे 1. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय तर उत्तर. फक्त 18 विद्यार्थी आहेत ज्यांना फक्त क्रिकेट आवडते. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वेन आकृतीवरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.